कोणी वळून पाहिलं नाही म्हणून माळावरच्या चाफ्याचं काही अडलं नाही, माळावरच्या चाफ्यानं पानगळ झाली म्हणून बहरनं अजून सोडलं नाही. नाही नाही, मी कविता वगैरे नाही म्हणत आहे, तर मी तुम्हाला स्टेटस वाचून दाखवतेय. कोणाचा? तर Satara आणि सोलापूर जिल्ह्यात महत्त्वाच्या ठरणाऱ्या राजकारणाच्या दिशेची ज्यांना ओळख आहे असं समजला जाणाऱ्या रामराजे नाईक निंबाळकर यांचा. त्यांनी सोशल मीडियावर टाकलेला स्टेटस सध्या राजकीय वर्तुळात चर्चेत आलाय. खरं तर यापूर्वीही झालेल्या चुका मान्य करून संघर्षाला सुरुवात, सुरक्षित आधुनिक संपन्न Satara जिल्ह्यासाठी असाही स्टेटस त्यांनी विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर टाकला होता. त्यानंतर याच वर्षी झालेल्या एका सभेत बोलताना मी हार मानणारा माणूस नाहीये, फलटण तालुक्याची बसवलेली घडी विस्कटू देणार नाही असंही विधान केलं होतं. म्हणजे राजकारणातील भाषण, सभा, घोषणा आपण ऐकतोच, पण सोशल मीडियावर टाकलेला स्टेटस अनेकदा चर्चेत येतो. तसाच रामराजे निंबाळकरांचा हा स्टेटस चर्चेत आलाय. मग वारंवार रामराजे निंबाळकर अशी विधानं का करतायत? या विधानांचा अर्थ काय? ते पक्षात खरंच नाराज आहेत का? अनेकदा ते पक्ष सोडतील अशा चर्चाही होत्या किंवा वेगळा निर्णय घेतील असंही म्हणलं जाते. नेमकं असं का होतं, याची कारणं काय, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडीशी चर्चा करूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. सध्या काय झालं हे मी तुम्हाला सांगते, म्हणजे पुढचा संदर्भ देणं आपल्याला सोपं पडेल. रामराजेंनी एक स्टेटस टाकलाय, त्यात त्यांनी लिहिले, वाईट काळात मला एकट्याला सोडून काही जण निघून गेली, त्यांना वाटलं आता हा संपेल, हा तुमचा गोड गैरसमज आहे. कोणी वळून पाहिलं नाही म्हणून माळावरच्या चाफ्याचं काही अडलं नाही, माळावरच्या चाफ्यानं पानगळ झाली म्हणून बहरनं अजून सोडलं नाही. हे शब्द राजकीय समीकरणांना नवा रंग देणारे ठरतात. रामराजे स्वतःची ताकद दाखवून देत आहेत का, विरोधकांना इशारा देत आहेत का, असे अनेक प्रश्न त्यांच्या या स्टेटसमुळे निर्माण झालेत. मात्र ते कुठल्याही पक्षात जाणार नाही आहेत आणि परिस्थितीतून मागं हटणार नाहीत असा संदेश त्यांना त्यांच्या स्टेटसमधून द्यायचा आहे हे स्पष्ट होतंय. म्हणजे बघा, एक उच्च विद्याविभूषित सुसंस्कृत राजकारणी म्हणून विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडे पाहिलं जातं. रामराजे नाईक निंबाळकर हे फलटणच्या निंबाळकर घराण्यातील 29वे वंशज आहेत. त्यामुळे राजकारणात त्यांचा आदर केला जातो. मात्र राजकारणात असल्यामुळे तेही राजकीय वादापासून दूर राहिलेले नाहीत हेही तितकंच खरं आहे. रामराजे हे MSc आणि LLM आहेत. राजकारणात येण्यापूर्वी ते प्राध्यापक होते. रामराजे यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात नगराध्यक्षापासून झाली. त्यानंतर त्यांनी 1995 मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभेची निवडणूक लढवली आणि विजयी झाले. शिवसेना भाजप युतीच्या काळात कृष्णा खोरे विकास महामंडळ स्थापन करण्यात आलं होतं, त्याचे ते उपाध्यक्ष होते. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर ते राष्ट्रवादीत आले. 2004 मध्ये ते जलसंपदा मंत्री झाले. Satara जिल्ह्यातील फलटण, खंडाळा, कोरेगाव आणि मान या भागात त्यांचं चांगलं वर्चस्व आहे. या भागातील निवडणुकीत कुणाला निवडून आणायचं एवढी त्यांची ताकद आहे. रामराजे यांच्याकडे अनेक वर्ष कृष्णा खोरे विकास महामंडळ होतं, त्यामुळे त्यांचा पाणी प्रश्नावर प्रचंड अभ्यास झालाय. या विषयातील व्यासंगी नेते म्हणूनही त्यांची ओळख आहे. मात्र 2023ला राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर रामराजे निंबाळकरांचं राजकारण देखील प्रश्नचिन्ह निर्माण करणारं झालं.
लोकसभा निवडणुकी आल्या आणि लोकसभा निवडणुकीवेळी महायुती एकत्र निवडणुका लढत होती. त्यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे असणारे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट देण्यात आलं. अर्थात रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध रामराजे नाईक निंबाळकर हा वाद सर्वश्रुत आहे. आता बघा, लोकसभा निवडणुका आल्या. लोकसभा निवडणुका महायुतीने एकत्र लढवली. 2023ला राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार गटाला अर्थात अजित पवारांना रामराजेंनी साथ दिली. मात्र या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघाचे असणारे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट देण्यात आलं भाजपकडून. मात्र हे त्यांना मान्य नव्हतं, कारण रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध रामराजे नाईक निंबाळकर हा वाद सर्वश्रुत आहे. मग यावेळी रामराजे नाईक निंबाळकर यांनी भाजपला साथ न देता किंवा महायुतीला साथ न देता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला साथ दिली. कारण भाजपमध्येच असणाऱ्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपात प्रवेश घेतला, तुतारी हाती घेतली. मग यामुळं काय झालं तर रामराजे निंबाळकरांनी दिलेली साथ, अँटी इन्कम्बन्सी या सगळ्यामुळं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा लोकसभेला पराभव झाला आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील खासदार म्हणून निवडून आले. यानंतर रामराजेंवर पक्षविरोधी कारवाई करावी, त्यांना पक्षातून बेदखल करावं अशी मागणी कार्यकर्त्यांनी अजित पवारांकडे केली, मात्र तसं काही करण्यात आलं नाही. मग यानंतर काय झालं, यानंतर पार पडल्या विधानसभा निवडणुका. आता बघा, विधानसभा निवडणुकीत फलटण हा जो विधानसभा मतदारसंघ आहे जिथं गेले कित्येक वर्ष दिलीप चव्हाण जे रामराजे नाईक निंबाळकर यांचे कट्टर समर्थक मानले जातात ते आमदार होते. मग लोकसभेप्रमाणे असं काही होऊ नये म्हणून अगदी स्टेजवरच नाईक निंबाळकरांनी अजित पवार यांना फोन केला. अर्थात रामराजेंनी अजित पवारांना फोन केला आणि फोनवरच अजित पवारांनी दीपक चव्हाण यांची फलटणमधून उमेदवारी फिक्स देखील केली होती. पण झालं असं की ऐन वेळेला थोड्या दिवसांनी दीपक चव्हाण यांनी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला आणि तिथून त्यांच्या पक्षातून निवडणूक लढणार असल्याचं घोषित केलं. अर्थात हा निर्णय दीपक चव्हाणांनी रामराजेंच्या सल्ल्याशिवाय घेतला नसेल हे देखील तितकंच खरं आहे. यानंतर मग अजित पवारांनी भाजपचे असणारे सचिन पाटील जे भाजपचे तालुका अध्यक्ष होते आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे कट्टर समर्थक मानले जात होते यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला आणि दीपक चव्हाण विरुद्ध सचिन पाटील अशी निवडणूक फलटणमध्ये पार पडली. मग या सगळ्याचा परिणाम असा झाला की रामराजे नाईक निंबाळकरांनी ताकदही लावली, पण दुसरीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही ताकद लावली आणि या निवडणुकीत जोरदार ताकद लावल्याने 29 वर्षानंतर फलटणमध्ये रामराजे निंबाळकरांच्या विरोधात असणारा उमेदवार निवडून आला, अर्थात सचिन पाटील निवडून आले आणि हाच धक्का निंबाळकरांना बसला. या सगळ्या निर्णयानंतर विधानसभा निवडणुका झाल्यानंतर रामराजे निंबाळकर यांनी खूप दिवस प्रतिक्रिया दिली नव्हती. मात्र त्यानंतर त्यांनी एक स्टेटस ठेवला होता. त्यात त्यांनी लिहिलं होतं, चुका मान्य करून संघर्षाला सुरुवात, सुरक्षित आधुनिक संपन्न सातारासाठी. मग हे सगळं घडल्यानंतर अर्थातच अजित पवारांच्या पक्षात राहूनच लोकसभा आणि विधानसभेला पक्षाच्या विरोधात गेल्यामुळे, महायुतीच्या विरोधात गेल्यामुळे अजित पवार ही चांगलेच दुखावले होते.
त्यांनी रामराजेंच्या विरोधात अंतर्गत ज्या बैठका झाल्या तेव्हा अनेक विधाने केली होती. पण निवडणुका संपल्यानंतर रामराजेंनी अजित पवारांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला खरा, पण त्या प्रयत्नांना यश आलं नाही असं देखील सांगितलं जातं. आणि मग निवडणुका झाल्यानंतर नाईक निंबाळकर यांच्या अडचणीत वाढ झाली. त्यांचे बंधू संजूराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या फलटण, पुणे आणि मुंबईतील घरावर एकाच वेळी आयकर विभागाची धाड पडली. शिवाय श्रीराम कारखान्यावर प्रशासक नेमण्यात आला आणि यामुळं रामराजे आणखीनच दुखावले गेले. अगदी 2 महिन्यापूर्वी एका सभेत बोलताना ते म्हणाले होते, मी हार मानणारा माणूस नाही, मी आता तालुक्यात फिरून जनतेशी संवाद साधणार आहे, आमचं काय चुकलं हे जनतेला विचारणार आहे, असं म्हणत त्यांनी आताचं नेतृत्व तुम्हाला आणि तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाही असं ते म्हणाले. अर्थात हा जो इशारा आहे तो त्यांनी विरोधकांना दिला, नाईक निंबाळकरांना दिला की अजित पवारांना दिला हे मात्र सांगू शकत नाही. आणि त्यानंतर त्यांनी हा ठेवलेला स्टेटस ही चर्चेत आलाय. त्यामुळे या सगळ्या विधानांतून, स्टेटसमधून रामराजेंना नेमकं काय सुचवायचं आहे हे मात्र कळत नाही. मग यावर तुमचं मत काय? ते खरंच काही वेगळा निर्णय घेतील का? लोकसभेला, विधानसभेला त्यांनी जे केलं त्याचे परिणाम म्हणून हे सगळं काही होतंय का? तुमचं मत कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.